अरे मोदी तेरे लालों ने बहुत कमाया सालों ने. अरे मोदी तेरे लालों ने बहुत कमाया सालों ने. अरे मोदी के लालों को जूते मारो सालों को. अरे मोदी के लालों को जूते मारो सालों को. अरे मोदी शाह तेरे लालों ने बहुत कमाया सालों ने. अरे मोदी के लालों को जूते मारो सालों को. विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणारं भाजप सरकार हो बरबाद. विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणारं भाजप सरकार हो बरबाद.
नीट परीक्षेत झालेल्या घोटाळ्याच्या विरोधात स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला भव्य मोर्चा. वैद्यकीय प्रवेश पूर्ण परीक्षा नीट UGमध्ये मोठा घोटाळा झाल्याचे उघड झालेले आहे. तसेच UGC NEET, NEET PG या परीक्षेमध्ये गैरव्यवस्थापन पाहायला मिळाले. याचा SFIच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. सदरील परीक्षा NTA या वादग्रस्त संस्थेद्वारे घेण्यात आली. NTA संस्था नेहमीच वादाच्या भोवऱ्यात असते. केंद्र सरकारचे वैद्यकीय शिक्षणाबद्दलचे बाजारीकरण व व्यापारीकरणाच्या धोरणामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात चाललेले आहे. तर दुसरीकडे 18 जून रोजी UGC नीट हे परीक्षा पार पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच रद्द करण्यात आली. त्यातसुद्धा गैरप्रकार घडल्याचे समोर आले आहे. तसेच या परीक्षेच्या तारखांमध्ये मोठा गोंधळ चालला आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणे थांबले पाहिजे. नीटच्या घोटाळ्याचा निपक्षपाती व पारदर्शकपणे तपास करून NTA या संस्थेला बरखास्त केले पाहिजे. तसेच या सर्व प्रकरणाला पाठीशी घालणारे केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी SFI करत आहे. यावेळी SFIच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
मी SFIच्या वतीने बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर हल्लाबोल मोर्चा काढलेला आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, देशभरामध्ये घेतली जाणारी वैद्यकीय प्रवेशपूर्व परीक्षा नीट यामध्ये फार मोठा घोटाळा यावर्षी झालेला आहे आणि या घोटाळ्याचे धागेदोरे बीड सारख्या ग्रामीण जिल्ह्यामध्ये देखील पसरलेले आपल्याला पाहायला मिळतात. बीडचे विद्यार्थी गोधऱ्यामध्ये आणि बिहारमध्ये परीक्षा द्यायला कसं काय जातात आणि सरकार म्हणते की याची व्याप्ती मोठी नाहीये, म्हणून आज परत संपूर्ण देशभरामध्ये स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया जो लढा नीटच्या विद्यार्थ्यांसाठी लढत आहे, त्याचा एक पडसाद आम्ही या बीडच्या कलेक्टरेटवर आज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमची मागणी आहे, नीटची परीक्षा ही परत झाली पाहिजे आणि नीटमध्ये ज्यांनी ज्यांनी घोटाळे करायला सहकार्य केलेलं आहे, जे जे दोषी आहेत, या प्रत्येक दोषीवर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि या परीक्षा कंडक्ट करणारी जी NTA नावाची संस्था आहे, या NTA संस्था ही कायमची बरखास्त करायला हवी आणि या सगळ्या प्रकरणाला पाठीशी घालणाऱ्या भाजपा सरकारमधले केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी त्वरित राजीनामा दिला पाहिजे आणि जे चाटुगिरी करत आहेत NTAची, ही त्यांनी लोकसभेमध्ये थांबवली पाहिजे. याच्यासाठी आजचा हा हल्लाबोल मोर्चा आम्ही केलेला आहे.
NTA हो.